राम राम मित्रांनो, माझं नाव Shivaji Rithe, मी महाराष्ट्रातून जालना जिल्ह्यातून आहे. आज आपण दंडासाठी व्यायाम करणार आहे बायसेपसाठी. सगळ्यात पहिलं मित्रांनो आपल्याला लाईट वेट घ्यायचं आहे, कमी वजन कमी वजनात डंबल घ्यायचे. त्यानंतर पहिली एक्सरसाइज आहे मित्रांनो ही. ही झाली मित्रांनो पहिली एक्सरसाइज. याच्यामध्ये आपल्याला पंधरा किंवा वीस रेपिटेशन ठेवायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला डंबलचं वेट थोडं वाढायचं आहे. आता मित्र मित्रांनो ही दुसरी एक्सरसाइज. मित्रांनो मागच्या वेळेस आपण त्याच्यामध्ये जितके हे मारले का तितकेच याच्यामध्ये पण तितकेच हे मारायचे आपल्याला. ही झाली मित्रांनो दुसरी एक्सरसाइज. आता तिसरी एक्सरसाइज लगेच डंबलनाच घेणार आहे आपण. थोडं वेट वाढू मित्रांनो. ही एक्सरसाइज अशी मारायची मित्रांनो.
याच्यामध्ये दहा रेपिटेशन आपण वाढून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर लास्ट एक्सरसाइज आहे मित्रांनो, डंबलवरच बायसेपसाठी आपली दंडासाठी. याच्यात काय करणार मित्रांनो, आपण आपण पहिल्या वेळेस असं मारलं, यावेळेस असं नाही मारत मित्रांनो, आपल्याला आपले डंबल साईडला घ्यायचं इकडंच जवळून बिडून. त्याच्यानंतर लगेच शेवटला आपल्याला दोन्ही पण साईडना संगत वर न्यायचंय. हे झालं मित्रांनो आपल्या डंबलवर बायसेप्सच्या एक्सरसाइज, दंडासाठी व्यायाम. हे पहा मित्रांनो, आपली पंपिंग आलेली दंडाची. त्याच्यानंतर लास्ट एक्सरसाइज घ्यायची आपल्याला बार्बल कर्ल. मित्रांनो, मी व्हिडिओसाठी फक्त रेस्ट नाही घेतला एक्सरसाइजच्या नंतर, व्हिडिओसाठी रेस्ट नाही घेतला मी एक्सरसाइजच्या नंतर. दर एक्सरसाइजच्या नंतर एक मिनटं किंवा दोन मिनटं टाईम घ्यायचा थोडा, त्याच्यानंतर डबल दुसरी एक्सरसाइज चालू करायची. राम राम मित्रांनो, आज एवढंच बस.